मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचंच शब्दवेडेमध्ये सहर्ष स्वागत करतोय. shabdvede लाईव्हमध्ये आजच्या दिवसातली राजकीय काही खलबतं घेऊन आम्ही तुमच्या जवळ आलेलो आहे, तुमच्या समोर आलेलो आहे. आज तसं दिवस फार महत्त्वाचा होता राजकीय दृष्टीनं विचार केला. आज एका बाजूला मणिपूरमधून राहुल गांधींची भारत जोडो सुरू होणार होती आणि त्याच दिवशी याच काँग्रेस पक्षाच्या एका नेत्यानं, ज्यांना अगदी वयाच्या 27व्या वर्षी या काँग्रेस पक्षाकडून जो खासदार झाला होता, देशाचं लक्ष ज्यानं केंद्रित करून घेतलं होतं, असा milind deora नावाचा माजी खासदार आणि काँग्रेसमधला एक प्रतिष्ठित असणारा व्यक्ती आज पक्ष सोडतो आणि सरळ सरळ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करतो. हे अनेकांना अवाक होणारं किंवा चिंतेत टाकणारं किंवा विचलित करणारी घटना घडली. आज मग हीच घटना आजच का घडली असाही अनेकांना प्रश्न पडला असेल आणि हा आजच का घडली हा जर प्रश्न तुम्हाला पडला असेल तर त्याची कारणं सुद्धा राजकीय दृष्टीनं बघितली तर तशीच असणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जसं मागच्या वेळेला झालं, भारत जोडो यात्रेला आपल्या देशभरामधल्या मीडियांनी निद्रावस्थेतच ती सगळी मीडिया चॅनल होते असं म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण bharat jodo yatra फार मोठ्या प्रमाणात झाली, संपूर्ण देशभरातून लोकांचा प्रतिसाद तिला मिळत होता आणि हा प्रतिसाद चांगल्या पद्धतीनं भारत जोडो यात्रेला मिळत असताना सुद्धा कुठल्याही न्यूज चॅनलवरती तितकंसं मोठं कव्हरेज या भारत जोडो यात्रेला पहिल्या टप्प्यातल्या मिळालं नव्हतं आणि साहजिकच तीच अपेक्षा आपण आत्ताच्या माध्यमांकडून करू शकतो, कारण कदाचित माध्यमं जसं की मी परखडपणे अनेकदा सांगत असतो, भाषणांमध्ये सुद्धा नेहमी म्हणत असतो की ज्येष्ठ पत्रकार एक आहेत, ते पत्रकार असं म्हणाले होते, त्यांचं नाव मला आता आठवत नाही आहे, परंतु ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांनी असं म्हटले होते की विश्वंभर चौधरीच म्हणाले होते की रात्री झोपताना जर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पायाच्या टाचेला विष लावून झोपले तर दुसऱ्या दिवशी या देशातले सगळे न्यूज चॅनल हे मृतावस्थेत दिसतील. अर्थात अशा पद्धतीची अवस्था या देशातल्या मीडिया चॅनलची झालेली आहे का, असा प्रश्न सातत्यानं अनेकांना पडत असतो. त्यातच काही दिवसांपूर्वी आपण जर पाहिलं असेल तर लोक न्यूज चॅनल जे परखडपणे बोलतंय, स्पष्टपणे वक्तव्य करतंय, अशा न्यूज चॅनलला सुद्धा 30 दिवसांसाठी बॅन करण्यात आलेलं आहे आणि त्यांचं सुद्धा जे मेन स्ट्रीम चॅनल आहे ते बंद पडलेलं आहे आणि आता ते सुद्धा यूट्यूबवरून बातम्या कव्हर करतायत, इन्स्टा, फेसबुक या बाकीच्या पेजवरती त्यांच्या बातम्या पडताना दिसत आहेत. आजचं जर घटनाक्रम बघितला तर भारत जोडो यात्रेला सुद्धा मीडियावरती तितकं काय फार मोठं कव्हरेज मिळालं नाही. मात्र आपल्याकडे यूट्यूब आहे, यूट्यूब जिंदाबाद. जोपर्यंत आमचं चॅनल चालू आहे तोपर्यंत आपण सुद्धा एक जर्नलिस्ट म्हणून बोलत राहिलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. म्हणून सगळ्यात सुरुवातीला सांगतो की आज bharat jodo yatra, bharat jodo nyay yatra Rahul गांधींनी सुरू केली. मणिपूरमध्ये पहिल्यांदा त्यांनी एक ठिकाण निवडलेलं होतं, मात्र शासनाकडून, सरकारकडून त्या ठिकाणापासून सुरुवातीची परवानगीच त्यांना देण्यात आली नाही, त्यामुळे त्यांना ठिकाण बदलावं लागलं.
यात्रा अगदी 1-2 दिवसांवरती असताना ऐन वेळेला ठिकाण बदलून पुन्हा नव्यानं ती यात्रा आखून ती सुरुवात आजपासून झाली. साधारणतः सकाळी 10-11 पासून त्यांचं स्ट्रक्चर होतं. राहुल गांधींनी तिथं असणाऱ्या हुतात्म्यांना, अनेक शहीदांना श्रद्धांजली अर्पण केली आणि तिथून पुढं त्यांच्या भारत जोडो यात्रेला सुरुवात झालेली आहे. त्यांच्या इन्स्टा पेज, फेसबुक पेज आणि इतर अकाउंट्सवरून ती यात्रा दिसतीये. त्याच्यावरती जरी जाऊन आता बघितलं तर व्ह्यूज आणि लाईक्स वगैरे त्याच्यावरती सुद्धा कुठे मर्यादा आलेत का, बुस्टिंग वगैरे होत नाही आहे की काय, अशाही गोष्टी घडत असतील, आपल्याला ते माहीत नाही, आपण त्याच्या खोलातही जाणार नाही. मात्र आज जर आपल्या मीडियानं कुठली बातमी कव्हर केली असेल, किंबहुना महाराष्ट्राच्या मीडियानं किंवा देशभरातल्या मीडियांनी जर बातमी कुठली कव्हर केली असेल तर ती म्हणजे milind deora यांनी आज काँग्रेस पक्ष सोडून, ज्या काँग्रेस पक्षासोबत त्यांचे वडील मुरली देवरा साधारणतः 50 वर्ष 55 वर्षाचं नातं या घराण्याचं काँग्रेससोबत होतं आणि स्वतः milind deora हे 2004 साली खासदार राहिलेले आहेत. मुंबई दक्षिण मतदारसंघातून 2009 साली ते खासदार राहिलेले आहेत. अगदी सलग 10 वर्ष खासदार राहत असताना मंत्रीपद सुद्धा त्यांनी उपभोगलेलं आहे. वयाच्या 27व्या वर्षी खासदार होणारा एक तरुण खासदार म्हणून एक चांगली इमेज त्यांची होती. इतकंच काय तर एक कर्तृत्ववान खासदार, हुशार खासदार, चांगलं वक्तृत्व असणारा खासदार अशी त्यांची ही संपूर्ण देशभरामध्ये असणारी ओळख होती. आणि त्याचबरोबर सांगायचं झालं तर त्यांनी पक्षांतर नेमकं का केलं असेल, आज ते शिंदेंच्या शिवसेनेसोबत वगैरे कसे गेलेत, कारण याच्या आधी सुद्धा काय झालेलं आहे तर अरविंद सावंत हे मुंबई दक्षिणमधून अरविंद सावंत यांनी त्यांचा 2014 साली मोदी लाट होती, त्यावेळेला शिवसेना भाजप एकत्र लढली होती आणि त्यावेळेला त्यांनी त्यांचा पराभव केला होता. 2019 साली सुद्धा तेच झालं, शिवसेना आणि मोदीजी भाजप यांनी एकत्रितपणे निवडणूक लोकसभेची लढवली आणि त्यावेळेला सुद्धा अरविंद सावंत यांनी milind deoraंचा पराभव केला होता. म्हणजे 10 वर्ष सत्तेत राहिल्यानंतर सलग 10 वर्ष पराभव, 10 वर्ष खासदार नाही आणि या वेळेला पुन्हा ज्या वेळेला शिवसेना आणि म्हणजे शिवसेना म्हणजे आता उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आणि त्याचबरोबर काँग्रेस, इंडियन नॅशनल काँग्रेस आणि त्याचबरोबर शरद पवार यांची राष्ट्रवादी यांच्या तिघांची महाविकास आघाडी आहे आणि दुसऱ्या बाजूला भाजप, शिवसेना, शिंदेंची शिवसेना म्हणू शकतो आता आपण, तर अधिकृत जी अध्यक्षांनी दिली ती शिवसेना शिंदेंची आणि त्याचबरोबर अजितदादांची राष्ट्रवादी यांनी एकत्रितपणे आज त्यांची महायुती आहे. तर या युतीमध्ये आणि आघाडीमध्ये जर बघितलं तर आघाडीची जागा कोणाला सुटेल तर काँग्रेसने तिथेही सॅक्रिफाईस केलं. काँग्रेसने ही जागा शिवसेनेला, जे 10 वर्ष अरविंद सावंत जिथून खासदार होत आहेत यांना सोडण्याचं काम केलेलं आहे. तर दुसऱ्या बाजूला आता milind deora त्याच मतदारसंघातून अरविंद सावंतांच्या विरोधात सातत्यानं निवडणूक लढवत होते. मग आता अरविंद सावंत नेमकं लढणार कोणाकडून, जर आता काँग्रेसने ही जागा अरविंद सावंतांना जर सोडली असेल तर milind deora लढणार कोणाकडून हा प्रश्न त्यांना पडला होता. अनेक कार्यकर्त्यांकडून म्हणणं होत होतं की तुम्ही पक्षांतर करा किंवा काय असं त्यांचंही मत येतंय. आणि मग अशा परिस्थितीमध्ये लढायचं तर आहे, निवडून यायचं आहे. आता जर मी काँग्रेससोबत राहिलो आणि त्यातल्या त्यात मध्यंतरी चर्चा चालू होती, राहुल गांधी आणि milind deora यांचे जे संबंध होते ते पूर्वीपासून चांगले होते, मात्र मध्यंतरी राहुल गांधी ज्या वेळेला मुंबईला आले किंवा इतर ठिकाणी ज्या वेळेला भेटी झाल्या त्यावेळेला त्यांचं वागणं वगैरे बघता लक्षात येत होतं की इतकं काही सख्य आता राहुल गांधींमध्ये राहिलेलं नाही आहे. आणि म्हणूनच की काय कदाचित milind deoraंनी भूमिका बदलायला सुरुवात केली. आणि आता जर आपण बघितलं असेल तर milind deoraंनी सरळ सरळ शिंदेच्या शिवसेनेत आज प्रवेश केलाय. आता तुम्ही म्हणाल भाजपसारखा एवढा बलाढ्य पक्ष असताना शिंदेच्या शिवसेनेत का milind deoraंनी प्रवेश केला असेल, तर साधं गणित आहे. ज्या पद्धतीनं आता महाविकास आघाडीमध्ये जागा निश्चिती केल्या जात आहेत, कुठल्या पक्ष कुठली जागा लढवणार, अगदी त्याच पद्धतीनं महायुतीमध्ये सुद्धा जागा निश्चित केल्या जात आहेत, कुठल्या जागा कोण लढवणार. आणि त्या पद्धतीनं महायुतीची जागा सुद्धा मुंबई दक्षिणची ही शिंदे साहेबांना सोडण्यात आलेली आहे, शिंदेच्या शिवसेनेला सोडण्यात आलेली आहे. आणि त्यामुळेच आता milind deoraंना जायचं कुठे, तर शिंदेच्या शिवसेनेमध्ये जाणं त्यांना संयुक्तिक वाटतंय. आणि शिंदेच्या शिवसेनेत जात असताना त्यांचं जर भाषण बघितलं असेल आपण तर त्यांनी सांगितलं की मोदी साहेब त्यांनी केलेला विकास, एकंदर शिंदे साहेबांनी केलेला मतदारसंघाचा विकास, मुंबईचा विकास, ह्या सगळ्या मुद्दे, हे सगळ्या गोष्टी सांगून ते मी विकासासाठी आज शिंदेसोबत जातोय असं तसं त्यांचं भरपूर मोठं भाषण होतं. तुम्ही यूट्यूबवरती अनेक माध्यमांवरती ते पाहू शकता. तर अशा पद्धतीची त्यांनी भूमिका घेतलेली आहे आणि आज शिंदेसोबत गेलेले आहेत. कदाचित भाजपला जागा सुटली असती तर कदाचित ते भाजपसोबतही गेले असते, हरकत नाही होती. आणि भविष्यात सुद्धा ते त्यांची भूमिका बदलतील, पुन्हा एखाद्या दुसऱ्या पक्षासोबत जातील किंवा भाजपसोबत जातील किंवा पुन्हा एकदा सरकार बदललं तर काँग्रेसमध्ये आले तर नवल वाटायला नको. कारण आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना तर आता सवयच झाली आहे, म्हणजे आज कोण कुठं आहे कोण कुठं आहे हे सांगायला आणि ओळखायला काय पत्त्याच नसतो. म्हणजे सकाळी एकाकडे, दुपारी दुसऱ्याकडे आणि तिसऱ्याकडे, संध्याकाळी तिसऱ्याकडे, अशा पद्धतीची अवस्था जी आयाराम गयारामची झाली होती. आणि त्याच्यानंतर राजीव गांधींनी तो पक्षांतरबंदी कायदा केला होता. अगदी तसं सरळ सरळ आता आपल्या महाराष्ट्रामध्ये घडताना दिसत आहेत, उद्या देशात सुद्धा घडताना दिसतील. कायद्यावरती बंधनच राहिलेली नाहीत, कायद्याची धाक कोणाला राहिलेली नाही हे लक्षात येतंय. आणि कायदा आणि घटना सोयीप्रमाणे बदलताना सुद्धा आता दिसत आहेत. राजकारणात काय होईल सांगता येत नाही. बाकी आज एक गोष्ट झाली, भारत जोडो यात्रेच्याच दिवशी हा पक्षप्रवेश होणं, अर्थात राहुल गांधींच्या त्या bharat jodo nyay यात्रेला तितकंसं महत्त्व न देणं हे होतं. पण मात्र तुम्हाला मी सांगू इच्छितो, bharat jodo nyay yatra कशासाठी आहे. जशी bharat jodo yatra झाली होती तशीच आता bharat jodo nyay yatra मणिपूरपासून सुरू होते. ज्या ज्या महिलांवरती अत्याचार झाला, ज्या मणिपूर जळतंय आणि मणिपूर जळण्याची सुद्धा तशीच कारणं आहेत, ते आपण आधीच्या सुद्धा काही व्हिडिओमध्ये कव्हर केलेलं आहे. मणिपूरमध्ये असणाऱ्या तिथल्या दोन जमातींमध्ये वाद सुरू झालेला आहे आणि त्या दोन जमातींमध्ये कुकी आणि मैथई अशा दोन जमाती आहेत आणि त्यांच्यामधल्या वादामध्ये अगदी भाजपचं सरकार असताना सुद्धा मणिपूरमध्ये तो वाद मिटला नाही आणि मोठ्या प्रमाणात लोक मृत्युमुखी पडले. तिथल्या तरुणांच्या हातामध्ये शस्त्रास्त्र आहेत. एकमेक म्हणजे जसं की आपण सीमेवरती बघतो, या बाजूला पाकिस्तान, त्या बाजूला भारत, किंवा ह्या बाजूला भारत, त्या बाजूला पाकिस्तान, एकमेकांच्या हातात बंदुकी असतात, जर गरज पडली तर गोळ्या घातल्या जातात, कधी बॉम्ब टाकले जातात. अगदी तसं त्या आपल्या देशाच्या अंतर्गत, त्या राज्याच्या अंतर्गत सीमा तयार होऊन तिथले तरुण हातामध्ये बंदुका घेतलेले आपल्याला दिसत आहेत. तर ही परिस्थिती आजही त्या मणिपूरमध्ये आहे. अजूनही मणिपूर या सगळ्यातून सावरलं नाही, अजूनही मणिपूर जळतंय. मणिपूरमधली नग्नावस्थेमध्ये फिरणारी ती तरुणी किंवा तिची काढलेली दिंड ही सुद्धा आपण सगळ्यांनी पाहिली असेल, काही माध्यमांवरती ते दिसलं आणि सोशल मीडियावरून व्हायरल झालं म्हणून ते दाखवावं लागलं, माध्यमांनी तशी तीच बातमी झाकण्याचंच काम केलं होतं. तर अशा सगळ्या गोष्टी आहेत. जे घडतंय ते तुम्हाला नेमकं काय वाटतं, योग्य घडतंय का? माध्यमांची जी भूमिका आहे, परखड बोललं पाहिजे, परखड दाखवलं पाहिजे. माध्यमांची भूमिका ही असायला हवी की जे वास्तव घडतंय ते लोकांसमोर दाखवणं आणि लोकांनी ठरवायचं की ते बरोबर आहे की नाही. मात्र माध्यमं सोयीनुसार दाखवत आहेत का बातम्या? तुम्हाला काय वाटतं, माध्यमांची भूमिका सध्याची योग्य आहे, चुकीची आहे? आम्ही ज्या पद्धतीनं चॅनलवरती सांगतोय याच्यावरून नेमकं काय होऊ शकतं, हे चुकीचं आहे की योग्य आहे? तुमच्या प्रतिक्रिया कळवा. आजची राहुल गांधींची bharat jodo yatra, bharat jodo nyay yatra दाबण्याचा प्रयत्न केला गेला आणि ती दाबली गेली. तुम्ही सगळे सजग आहात, कुठल्या गोष्टी कुठं बघायच्या, सोशल मीडियावरती सगळं मिळतंय, त्यामुळे जरा अकाउंट सर्च करत जावा, वेगवेगळ्या व्यक्ती काय करतायत काय नाही करतायत ते बघत जावा. आज महाराष्ट्रातल्या आमच्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा महायुतीची मोठा मेळावा झाला. म्हणजे बातम्या कव्हर करण्यासाठी आज माध्यमांकडं त्यांना संधी उपलब्ध करून दिली होती राज्यांतर्गत. आणि अशी मला वाटतं महाराष्ट्रातल्या आपण बघतोय तसे देशभरातल्या अनेक माध्यमांनी सुद्धा तशा संध्या उपलब्ध केल्या असतील माध्यमांना दाखवण्यासाठी, जेणेकरून काही महत्त्वाच्या गोष्टी, काही महत्त्वाच्या यात्रा या दाबल्या जाव्यात. होत राहील, लोकशाही आहे, लोकांनी ठरवायचं आहे मतदान करत असताना कोण योग्य कोण अयोग्य. बाकी आम्ही तुमच्यापर्यंत जे घडतंय, आम्हाला जे दिसतंय ते पोहोचवत राहूच. बाकी तुमच्या प्रतिक्रिया कमेंटवरती कळवत जावा, लाईव्ह आवडला तर शेअर करत जावा. तुमच्या सगळ्यांचं प्रेम चॅनलवरती खूप आहे, त्यामुळे चॅनल वाढतंय. नवीन चॅनल सुरू केलं होतं, सगळ्यांच्या प्रेमामुळे सातत्यानं पुढं काहीतरी नवीन बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं बळ येतंय. त्यामुळं नक्कीच तुमचा सपोर्ट द्या, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुमची कमेंट आम्हाला भविष्यात बोलण्यासाठी बळ देत राहील. धन्यवाद, असंच प्रेम देत राहा.